मकर राशीच्या पायाखाली आता सोन्याची वाट तयार होणार. एक मोठा बदल तुमची वाट पाहतोय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. शनीच्या कठोर शाळेनंतर ब्रह्मांड स्वतः तुमच्या चरणांवर फुलं अर्पण करणार आहे. कर्मयोगी आत्मा, संयमाचा पर्वत आणि एक मौन तपश्चर्या. मकर राशी ही राशी म्हणजे शिस्त, परिश्रम, कर्तव्य आणि शांत झगडा. तुमचं जीवन म्हणजे सतत काहीतरी मोठं घडवायचं, पण त्यासाठी कोणालाही न दाखवता चाललेली एक अत्यंत गुप्त चढाई. तुम्ही अनेकदा अशा टप्प्यांवर पोहोचलात जिथे प्रयत्न भरपूर पण फळ नाही, कर्तव्य पार पाडलं पण ओळख नाही, स्वतःच्या भावना गिळून घेतल्या पण प्रतिसाद मिळाला नाही. पण तरीही तुम्ही थांबला नाहीत आणि म्हणूनच शनीने तुम्हाला तपश्चर्येच्या परीक्षेत पूर्ण गुण दिले आहेत. आता वेळ आली आहे या परीक्षेच्या सोन्याच्या पारितोषिकाची. सोन्याची वाट मकर राशीसाठी हे तीन ब्रह्मबिंदू. 1. शनीचा फलदायी टप्पा. कर्माच्या प्रत्येक थेंबाचं सोनं बनणार आहे. शनी मकर राशीचा स्वामी असून गेल्या काही वर्षांनी त्याने तुमचं धैर्य, जबाबदारी आणि न खचण्याची वृत्ती तपासली आहे. पण आता शनी स्वतः म्हणतोय की मी पाहिलंय, तू सोसलंयस, आता मी तुला उंच नेणार आहे. या कालखंडात एखादं जुंपलेलं काम अचानक यशस्वी होईल. सरकारी, कायदेशीर अथवा दीर्घकाळ थांबलेली प्रक्रिया तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. सामाजिक व व्यावसायिक प्रतिष्ठा वाढेल. कर्माच्या शुद्धतेमुळे तुम्हाला अचानक वळणावर मिळालेलं सोनं अनुभवायला मिळेल. हीच ती सोन्याची वाट जिथे तुमच्या श्रमाचं रूपांतर ब्रह्मकृपेत होतं. 2. आत्मसन्मानाचं पुनर्जन्म. ज्यांनी दुर्लक्ष केलं तेच आता ओळख देणार. तुम्ही कधी स्वतःची जाहिरात केली नाही, पण आज तुमचं कार्य, तुमचं संयम आणि तुमचं मौन लोकांच्या हृदयात आदर निर्माण करेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमचं मत काय विचारतील. जे विश्वासघात करत होते त्यांचा पश्चातापातून परतणं सुरू होईल. काही मकर व्यक्तींना संघर्षातून मिळालेलं स्वप्नवत स्थान मिळू शकतं आणि तुम्ही अनुभवाल की नियतीने माझी आठवण झाली आहे. ही सोन्याची वाट म्हणजे आत्मसन्मानाचं पुनर्स्थापन, जिथे तुम्ही स्वतःला परत सन्मानाने पाहू लागता. तिसरा, कोणता एक बदल तुमची वाट पाहतोय? तर कर्तव्याच्या मागे लपलेली तुमची खरी ओळख आता जगासमोर येणार आहे. मकर राशीने कायम इतरांची जबाबदारी उचलली. स्वतःच्या स्वप्नांना बाजूला ठेवून तुम्ही कर्तव्यासाठी जगलात. पण आता ब्रह्मदेव सांगतायत की तू जे देत आलास ते मी आता तुला दुपटीनं परत देणार आहे, पण तुझ्या मूळ ओळखीच्या प्रकाशात. हा बदल म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर पुन्हा विश्वास वाटायला लागणं, लोकांना नेता, आधारस्तंभ, प्रेरणा वाटणं, स्वतःचं प्राण, स्वतःचं सामर्थ्य आणि स्वतःची ओळख निर्माण करणं.
जिथे तुम्ही तळाशी होता तिथून आता लोक नेतील तुमचं नाव. हा बदल म्हणजे तुमचं कर्तव्यनिष्ठ अस्तित्व आता कर्तृत्वपूर्ण यश होऊन उगम पावताय. खास उपाय ही सोन्याची वाट अधिक तेजस्वी करण्यासाठी. 1. शनिवारी काळ्या उडदाची खिचडी गरजू लोकांना द्या. 2. रोज संध्याकाळी ओम शम शनेश्चराय नमः हा जप 11 वेळा करा. 3. दर आठवड्यातून एक दिवस फक्त स्वतःसाठी ठेवा. तुमचं अंतर्लीन शक्तिस्थान त्यादिवशी उजळतं. मकर राशी, आता ब्रह्मदेव स्वतः तुमच्या पायाशी दीप ठेवत आहेत. मकर राशीचा प्रवास म्हणजे निवांत न जगता जबाबदारीने जगलेलं एक आयुष्य. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत मी माझं कर्तव्य पार पाडणार हेच व्रत घेऊन पुढे चालत आलात. पण तुमचं आयुष्य कधी ओरडलं नाही. त्याने सगळं सहन केलं, सगळ्यांसाठी लढलं आणि शेवटी स्वतःच्या मनातच हळवं लपवून ठेवलं. तुमचं हेच मौन, तुमचं हेच न थांबणं आता शनी आणि ब्रह्मदेव दोघांनाही झुकायला भाग पाडताय. कारण आता ही सोन्याची वात फक्त यश देणारी नाही, ती तुमचं स्वत्व परत करणारी आहे. तुम्ही जे काही गमावलं ते आता कर्माची परतफेड म्हणून परत मिळणार आहे. ज्यांनी तुम्हाला नाकारलं ते आता तुमच्या सावलीत उभे राहतील. ज्याच्या अपेक्षेने तुम्ही झिजलात त्या अपेक्षाच आता तुमचं भाग्य घडवतील. मकर राशी, आता जेवढं तुम्ही शांत राहिलात तेवढा तुम्ही उजळून जाणार. तुमचं यश आता कोणालाही त्रास न देता, कोणालाही मागे न टाकता फक्त तुमच्या श्रमांच्या, सात्विकतेच्या आणि संयमाच्या जोरावर घडणार आहे. हीच सोन्याची वाट, जी कोणत्याही शॉर्टकट्सवरून जात नाही, पण शिस्तीच्या, कठोरतेचा आणि अंतरंगाच्या तीव्र ज्वालेतून निर्माण होते. एक गुप्त ब्रह्मसत्य. काही लोक गाजतात, काही लोक झगडतात, पण मकर राशीचे लोक इतिहास बनवतात. कारण त्यांना यशाचा गर्व नसतो, तर मूल्य असतं. आता वळू नका, मागे पाहू नका, कारण ब्रह्मदेवांनी ही वेळ फक्त तुमच्यासाठी ठरवलेली आहे. तुमचं नशीब फुलतंय, तुमचं स्वत्व उलगडतंय आणि नियती पावलोपावली तुमच्या मागे दीप उजळत चालली आहे. शेवटी एकच वाक्य लक्षात ठेवा, तुमच्या श्रमांचं मौनच इतकं पवित्र होतं की ब्रह्मांडाला त्या देवत्व दिसलं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.